आणला का शेवंता चाय करून? हा, आणला का चाय करून?
हो ना बाप्पा, घ्या ना चाय. आताच तर मांडला ना चाय म्हटलं. हां, ज्योती म्हटलं आज ते लवकर कपडे धुराली, आज आंघोळ झाला ना लवकर. 26 जानेवारी आहे ना आपल्या इथं, तर गावात असे ना धूमधाम. हां, 26 जानेवारीची. काही आलं नाही बाप्पा कोणी सांगायला? हां, कुठे ठेवू राहिले मग कार्यक्रम? हां, पंचायत समिती ठेवू राहिले ना?
हो आई, पंचायत समितीच ठेवला ना. हा, झेंड्याचा कार्यक्रम पंचायत समितीत ठेवला. आता तिथंच मनवणार आहे ना आपण. हा, झेंडावंदन तिथंच मनवणार होणार आहे. सगळे गावातले लोक एक होतील मस्त. हा, करावं लागते आपल्याला कार्यक्रम आपल्या देशाचा. हा, देशातना सेलिब्रेट करावं लागते ना आपल्याला. हा, गणतंत्र दिवस आहे ना आपला. हा, आज आपल्या देशाला संविधान लागू झालं ना आपल्या देशाचं. हा, शेवंता वहिनी, झाली का आंघोळ गिंघोळ म्हटलं? तयार झाल्या का तुमच्या? चला ना म्हटलं बाप्पा. हा, ते आपलं कार्यक्रम चालू चालू होणार नाही थोड्या वेळा ना, तर ते रांगोळी इंगोळी काढायला चला ना. हा, झेंड्याच्या बाजूले. या बाप्पा, दोन तीन बायां चला. हा, सुशीला येऊ राहिली. सुशीलाजी तुम्हाला माहिती आहे बा, तयारी भारी असते आपल्या. हा, मॅडमची तयारी भारी असते. मग चला ना तुम्ही दोन तीन बाया घ्या, रांगोळी काढा ना बा तिथं. हा, थोडंसं मस्त दिसते बा झेंड्यासमोर रांगोळी गिंगोळी. हा.
हो बाबा भाऊजी, तेच म्हणून राहिली मी. कोणी आलं नाही म्हटलं बाप्पा सांगायला आम्हाला. हां, गोल्या म्हणे बाप्पा आम्ही ते काल झेंडे गिंडे लावले म्हणे बाप्पा. हां, भगव्या कलरचे. हां, झेंडे गिंडे लावले म्हणे, फ्लॅग वगैरे लावले म्हणे, तर पंचायत समितीत ठेवला म्हणे कार्यक्रम. म्हटलं बाप्पा, मला तर कोणी आलं नाही म्हटलं सांगायला. दरवर्षी येतात म्हटलं बाप्पा भाऊजी सांगायला. हां, कोणी आलंच नाही म्हटलं. आमच्या बाहेर बोलावतात का नाही काय म्हटलं यावेळेस.
नाही बाप्पा, देशाचा कार्यक्रम आहे म्हटलं. हा, बायाही पाहिजेत कार्यक्रमाला. हा. तुम्ही स्वतंत्र भारताच्या नाऱ्या. हा, तुम्ही बी ना बाप्पा, देशाला इम्पॉर्टंट आहे ना, तुमचं बी योगदान आहे ना बायांचं बी देशासाठी आपल्या. हा, आता तर बाप्पा बायांचं बी चालते म्हटलं. हा, बायाही जरुरी आहे, माणसंही जरुरी आहे, लेकरही जरुरी आहे. हा, पुरे लोक जरुरी आहे म्हटलं. हा, देशाचं आपलं गुणगान करायला आपल्या. हा, आज तर म्हटलं बा आपल्या संविधानाचा दिवस आहे बाप्पा. आज लागू झालं संविधान आपल्याला. आपल्याला आझादी भेटली बा 15 ऑगस्टले आणि आज आपलं संविधान लागू झालं होतं आपलं. हां, बाबासाहेब आंबेडकरनं आज संविधान लिहून आपल्याकडे देशाकडे दिलं होतं, सोपलं होतं. हां, आजपासून आपण पूर्णपणे स्वतंत्र झाला देश आपला आज. मग या बरं वहिनी लवकर. हा, चला मग या लवकर, रांगोळ्या गिंगोळ्या घेऊन ये बा घरून तुमच्या. हा, आपल्याला लवकर कार्यक्रम करायचा आहे बरं आता. हा, पहा आता 6:30 वाजले सकाळचे. चाल रे रामदास. हा गोल्या, चाल रे बा. हा, तिथं तयार बाकी आहेत अजून आपले. जाय रे गोल्या तू. हा, काकासोबत जाय, मी येतो म्हटलं, चाय पिन थोडासा घेतो मी. हो, चला जी काका, चला लवकर. हा, चाल रे गोल्या बाबू, चल. रामदास या येजो बरं, नाही तर बस इथं लेटून जाशील म्हटलं. हा, चल बरं, तिथं सगळे माणसं आले गावातले म्हटलं. हा, तूच नाही दिसला फक्त तिथं. चल मग शेवंता, मी बी येतो. हा, तू ये मग लवकर. हा, सुनबाईला घेऊन येजो बरं. हा, रांगोळी इंगोळी काढायला. हा, या दोघी जणी मग तुम्ही.
हा बाप्पा, येतो, तुम्ही जा समोर, जा लवकर. हा ज्योते बाई, ज्योते, इकडे वा.
हां, काय म्हणले आई, काय म्हणले? बाई, आपल्या गावातनी म्हटलं पंचायत समितीतनी 26 जानेवारीचा कार्यक्रम आहे म्हटलं. हां, ते मनोहर भाऊजी आहेत ना, हां, ते काकाजी, मनोहर काकाजी, ते बोलायला आले ते आपल्याला. हां हां, लवकर चला म्हणे बाप्पा, रांगोळी काढायची आहे म्हणे. चल बरं मग, आपल्याकडचे कलर घे रांगोळीचे आणि चल लवकर मग. हां, तिथं अजून दोन तीन बायाला घेऊन जायचं सोबत, मग लवकर झाला पाहिजे मग झेंडा फडकून आपल्या देशाचा. हां, चल लवकर मग. हो काय? हां, खरंच का? हो, खूप मजा येते मग, आहे की नाही बरं? वाटते तरी 26 जानेवारी आहे, नाही घरातल्या घरात काही वाटतच नाही बाप्पा. हो ना माय, आपल्या श्रीरंगपुराची एकटंच नाही ना माय, आमच्या गावात नाही म्हटलं सगळेच फेस्टिवल आम्ही करतो, धूमधामनं करतो बाप्पा. हां, 26 जानेवारी एक फेस्टिवलच आहे ना माय, हां, देशाचा आपल्या. हां, म्हटलं आज संविधान लागू झालं तर म्हटलं माय, तर आपल्यासाठी किती गर्वाची गोष्ट आहे. जसे दिवाळी मनवतो हां आपण, दसरा मनवतो, हां, सगळे त्योहार मनवतो, तर हा बी आपल्यासाठी सर्वात मोठा उत्सव झाला. हां, सर्वात मोठा उत्सव झाला म्हटलं, म्हणजे आज आपण आझाद झालो होतो बाई पूर्ण तऱ्हेनं. हो नाही? हो, आम्ही मला पण माहिती आहे हे सर्व. हां, मला शाळा शिकलेला नाही. हां, चला मग लवकर. हो हो, चल बाई.
माय का व सुशीला, मस्त साडी घातली हो माय तर. हां, ते तर माय हर प्रोग्राममध्ये तयार असते बाई. हां, तर जलाच असते हो माय वेगळा.
हो माय, मला राणी म्हणत तसे ना माई. हां, म्हणजे बाई कोणताही जल्लोष पाहिजे बाई. हां, कोणताही मला तेव्हार असला ना, मला साजणं सवरणं चांगलं वाटते माय. माय आज 26 जानेवारी आहे ना वा. मग आज तर बाई आता मोठा दिवस आहे बाई आपला. हां, सणच आहे ना माय हा बी मोठा. हां, तर मी म्हटलं घातली माय साडी. हां, कशी वाटू राहिली माय? हां, पाहतो मग मी नेटवर, हां, मोबाईलवर पण बघून करतो माय. हां, चांगली दिसली का मग मी? हां, चांगली दिसेल ना? कालच बाई मी मेकअपचा बॉक्स ऑर्डर केला होता आणि आलाही माय. हां, आता मेकअप गिकअप केला म्हटलं आणि साडी घातली माय. कशी वाटू राहिली का साडी? आई माय सुशीला बाई, खरंच ना हो माय, आणि हिरण सारखी दिसली हो माय तू ही साडी. माय साडी तर आणली ना, अशी चोपून चापून घातली हो माय. मला ते ना माय घालून, मला घालता घालता येत नाही माय साडी अशी. कशी घालतात माय तू? हा काही नसते आता, पार्लरवाली गिल्लरवाली जर जा लागत नाही घालायला म्हटलं. हां, सगळं म्हटलं मोबाईलवर आहे. हां, टाकायचं ना डिझायनर साडी कैसे पहने. हां, किती मोठे व्हिडिओ येतात, पाहून पाहून घालायचं. हां, फक्त ते फिटिंग गिटिंग पाहिलं लागते माय, बराबर टाचपिना गिचपिना लावणं. हां, मग पोटाच्या साईडनं, हां, इथं असं व्यवस्थित पदरावर पदर आला पाहिजेत. हां, आणि मस्त वाटते मग बाहेर कधी दिसली मी टकाटक एकदम. पाय व, हां, पाय व म्हटलं हे इले सुशील पाय. पाहिलं ज्योती, पाय बरं माय, इतकी घाई आपल्याला जायची आणि ही बाई म्हटलं मेकअपच्याच गोष्टी करेल इथं. अ बाया हो, हां, फॅशन शो आहे का म्हटलं? हां, फॅशन शो आहे का सुशीला? चल ना हो माय. हां, त्या मनोहर भाऊजी म्हणे माय अजून आली नाही म्हणे. बरोबर म्हणाल तेव्हा मनोहर भाऊजी म्हणे आपल्या मॅडमला तयारीला टाईम लागते म्हणे बाप्पा, मेकअप साडी गिडी घालायला टाईम लागते म्हणे. तुम्ही या म्हणे वहिनी लवकर दोन तीन बाया घेऊन. खरंच म्हणाल तेव्हा भाऊजी. हां, चला ना माय तिथं, हां, झेंडा वंदन करायला लागते ना आपल्याला. तुम्ही बसला माय मेकअपच्या गोष्टी करत. हां, सुशीलाला काय पाहा लागते? हां, सुशीलाला काय पाहा लागते म्हटलं, तिचं बरं आहे मिन जलवा असते बाई बाईचा तर आपल्या मॅडमचा जलवा बरा आहे मिने. हो माय, बरोबर म्हणाली वा. हां, काय हां, बरोबर म्हणाली शेवंताबाई. चला हो माय, झेंडा बंद होऊन जाईल, इथंच इथंच करत राहू गोष्टी आपण. चलो सुशीलाबाई म्हटलं, हां, झेंडा वंदन तिथं लोक राहतील तुला पाहायला, इथंच होऊन होऊन जाईल, लोक चालले जातील घरी आपल्या आपल्या. हां, बशीन मग इथंच तू झेंडा फडकवत या.
आई माय, तुम्हीच तर थांबवलं हो मला. हां, तुम्हीच तर म्हणून राहिला बाई, मी तारीफ करू राहिला साडीची माया. मी कुठं थांबली? मी चालली ते सारखी रस्त्यानं. हां, हे निर्मलाबाई हां बसली गोष्टी करत. चला ना मग लवकर, मी नंबर लवकर चला. तुम्ही चला, आम्ही चला, तुम्ही चला, असं करू करू म्हटलं इथंच करा तुम्ही झेंडावंदन. सटकन निघा ना वा, सटकन होईना करा करा समोर. हा, सटकन निघाला तर पटकन जाते माणूस तिथं. हा, तुम्ही जा, आम्ही जा, काही जासान मग बाप्पा. चला निघा ना. निर्मला तशी तुला भल्ली काही असते हो तुला. हा? चल ना माया लवकर हा, ग्रामपंचायतीत. हां, ते माणसं बोलते ना मग अजून, म्हणजे बाया आल्याच नाही बाप्पा अजून. रांगोळी काय लागते जाऊन आपल्याला.
चलो माय ज्योतिबाई सुनबाई चला लवकर. गेली ती सासू माय, ती सासूला घाई असते बा बाई.
हो ना निर्मला, त्या ते म्हणून राहिले ना, आता 26 जानेवारीची घाईच असते ना, लवकर झेंडा वंदन करायला लागतं ना आपल्याला. चला मग लवकर तुम्ही बी.
हो हो चलो बाई सुनबाई चाल.
शेवंता वहिनी मस्त रांगोळी काढली बा, एक नंबर दिसू राहिली.
बापा थोडं लवकर सांगितलं असतं ना म्हटलं तर आम्ही बाया मिळून मोठी काढली असती, याच्यापेक्षा पण मोठी रांगोळी काढली असती म्हटलं, एक नंबर.
बडली सुधी काढली रांगोळी निरा. हा, मला म्हटलं असतं ना तर मी काढून दिली असती माय. हां, चादराच्या चादरा रांगोळ्या काढतो म्हटलं मी मोठ्या मोठे. हे काय वा काही बी निरा बरी काढली. हां बरी काढली रांगोळी. मला म्हटलं असतं ना तर, पण बाई मला बोलली आवाज देतच नाही माय. हां याच्यापेक्षा बी मस्त काढली असती म्हटलं मी एवढ्या टायमात नाही मोठीच्या मोठी रांगोळी. हां चुप ना बाया सविता, काय बडबड करत राहतं बा बिचारे. हां तुला काय बा, कोणाचं कौतुक नाही करत, काही नाही करत नाही. हां आता तो जमाना राहिला का टिप्प्याच्या रांगोळ्याच्या? टिप्प्याच्या काढता माझ्या रांगोळ्या. हां टिप्प्याच्या रांगोळ्या चादराच्या चादरा त्या सुद्धा दिसतात का काही आजकाल? पाय ना ते असं शिकायला लागते ना ते पाय बरं शेवंताबाईन कशी काढली. हां हे नवीन डिझाईन आहे आजकालची. हां तुला काय ते टिप्प्याच्या रांगोळ्या त्या? राहू दे वा माय. हां तुले माय लोकांचं चांगलं वाटते. हां लोकांचं कौतुक करतो तू. हां मायाच कौतुक नाही करत म्हटलं. चुप जाऊ दे, चांगला दिवस आहे आज, बडबड नको करू मा संग. हां भारत माता की जय करू दे मला आज. हां आज 26 जानेवारी आहे माय, बोल नको मा संग, राहू दे बापा तू. हा मनोहर भाऊ करा ना बापा कार्यक्रम चालू का तारीफच करता म्हटलं रांगोळ्याचा ते शेवंताबाईची तारीफ जरा गावच करते ना तारीफ. करा ना कार्यक्रम चालू म्हटलं, आम्हाला हे जायला लागते कामं धंद्याले. हां करा ना कार्यक्रम चालू बाप्पा.
हो सविताबाई, सविताबाईला घाई आहे वाटते बा जायची. हा थांबा ना बाप्पा. हा वर्षातून 2 दिवस असतात बा आपल्या देशासाठी, त्याचे टाईम काढू शकत ना तुम्ही म्हटलं. आपण सर्व इथं एकत्रित झालो आहे गणतंत्र दिनानिमित्त. माझ्याकडून गणतंत्र दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा खूप सुखाचा क्षण आहे हा. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. हा 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. हा 75वा गणतंत्र दिवस आहे आपला. तर याच्या निमित्त माझ्याकडून सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आपल्या देशाला आज पूर्ण 75 वर्ष पूर्ण झालेले आहे आझादी मिळून. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य म्हणजे पूर्णपणे मिळालं होतं, हे तर सर्वांना माहीतच असेल ना.
आज आपण 75वा गणतंत्र दिवस साजरा करत आहोत आणि 76व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. हां, या 75 वर्षामध्ये आझाद होऊन आपण खूप उंचाईचे शिखर गाठले आहे आणि आपला देश आता समोर चालला आहे. हां, आणि माझं देवाकडे हीच प्रार्थना आहे की आपला देश सदैव असा समोर चालत राहो आणि आपल्या भारताचा विकसित होत राहो. आता आपला देश हा हर क्षेत्रामध्ये समोर आहे, आर्थिक स्थितीमध्ये समोर चालला आहे. हां, आणि सर्व सुखसुविधेमध्ये पण समोर चालला आहे, टेक्नॉलॉजीमध्ये पण समोर चालला आहे. आपल्या देशाचं चंद्रयान सफलतापूर्वक याच वर्षामध्ये चंद्रयान आपलं चंद्रावरती गेलं आहे. हां, अजून तरक्की काय पाहिजे आपल्याला? टेक्नॉलॉजीमध्ये पण खूप समोर आहे. हां, असंच आपला देश समोर जात राहो.
हो, आपला देश हा आता समोरच चालला आहे. हे पाहून मला तर खूपच गर्व वाटत आहे. हां, आता हे 75 वर्ष खतम होऊन आता 76 वर्ष लागत आहे. याच्यामध्ये पण आपल्या देशाची तरक्की हो असंच आमच्या बी एक प्रार्थना आहे देवाकडे. देवा, आमच्या देशावर अशीच कृपा ठेव, आमच्या देशवासी सदैव सुखी राहो. हां, असंच आम्हाला आशीर्वाद दे देवा बापा.
एक साथ सावधान, राष्ट्रगीत म्हणूया आपण आता.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की.
भारत माता की जय.
वंदे मातरम.
झाला बुवा आपल्या गावातला हा गणतंत्र दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला चांगल्यानं ग्रामपंचायतीमधला. हा, आणि तुम्ही सगळेजण आले, खूप चांगलं वाटलं मला. मॅम सगळे आले बा एकत्र, आपण हा कार्यक्रम पार पाडला.
हा मनोहर भाऊ, हा आता म्हटलं आपल्या देशाले 75 वर्ष पूर्ण झाले आझाद होऊन म्हटलं, तर मग काही गोडगीड बनवला की नाही बाप्पा? हां, गोडगीड हां, काही घ्यायचं होतं बा मला पैसे गिसे मग तुम्ही हां दिले असते बाप्पा मी. हां, काही गोडगीड बनायचं होतं बाप्पा चांगलं मस्त.
सविताबाई आहे ना बा, केलं ना गोड? हा, गुलाबजामुन केले ना म्हटलं. हा, काल आम्ही गुलाबजामुन केले ना. मी ऑर्डर केली ते गुलाबजामुन, आता हे आले असते, आलेले आहेत गुलाबजामुन. गुलाबजामुनच खाऊन जा सगळेजण आता मस्त. आणि त्याच्यासोबत नाश्ताही बनवला बा. हा, कचोरी आणि समोसे बी आहेत, ते नाश्ता करूनच जा सगळेजण आता. बापा, देशाचे 75 वर्ष पुरे झाले ना, हां, म्हणून सर्वांनी कचोरी नाश्ता आणि गुलाबजामुन.
हा, त्यासाठी काय आता हे वर्गणी करायला लागते का बा? हा, आपल्या देशाचे 75 वर्ष पूर्ण झाले म्हटलं बा, तर सगळा खर्च मी ऐकूनच केला म्हटलं. हा, त्यात काय पाहा लागते?
मग द्या ना बाप्पा लवकर नाश्ता आम्हाला म्हटलं. हा, गुलाबजामुन द्या बाप्पा, गोडधोड करून द्या बाप्पा. हा, 75वा गणतंत्र दिवस साजरा केला आपण, अजून काय खुशीची गोष्ट आहे. हा ना मग बाप्पा लवकर.
आला हो निर्मलाबाई, नाश्ताही आला. हे आले लोक घेऊन. हां, नमस्कार मंडळी. हा, गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. झाला बापा आमच्या गावातला गणतंत्र दिवस साजरा. हां, तुम्ही केला असेल ना, तुमचा झाला असेल. हां, हे आमच्या गावातला होता बा. हां, झाला साजरा, आम्ही मस्त केला साजरा. या मग नाश्ता गिश्ता करायला. हा या, आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आमचे. हां, व्हिडिओला एक लाईक करून द्या. हां, आणि एक आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.